नमस्कार मंडळी, गणपती बाप्पाचे आगमन म्हणजे केवळ उत्साह, भक्ती आणि सण नाही, तर ते आपल्या घरात शुभत्व घेऊन येतात. पुराण, शास्त्र आणि परंपरेनुसार जेव्हा गणपतींची प्रतिष्ठापना केली जाते, तेव्हा घरामध्ये काही खास शुभ चिन्हे दिसू लागतात. ही चिन्हे आपल्याला सूचित करतात की बाप्पा आपल्या घरी खऱ्या अर्थाने सुख, समृद्धी आणि शांती घेऊन आले आहेत. चला तर मग पाहूया अशी सात शुभ चिन्हे कोणती आहे. पहिला शुभ चिन्ह म्हणजे वातावरणातील प्रसन्नता वाढते. गणपती हे विघ्नहर्ता आणि मंगलमूर्ती आहे. ज्या घरात गणपतींची स्थापना किंवा पूजन केलं जातं, तिथे एक अदृश्य सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. घरातील वादविवाद कमी होतात, कारण गणपतींची शक्ती मनातील राग, मत्सर कमी करते. कुटुंबियांमध्ये आपुलकी, प्रेम आणि संवाद वाढतो. घरातील लहान मुलं खेळकर, आनंदी आणि निरागस ऊर्जेत रममाण होतात. संपूर्ण वातावरणात एक वेगळीच शांती, प्रसन्नता आणि मंगलभावना अनुभवायला मिळते. ही प्रसन्नता म्हणजेच गणपतींच्या उपस्थितीचं पहिलं चिन्ह. दुसरं शुभ चिन्ह म्हणजे घरात लक्ष्मीचा वास होतो. जिथे गणपती तिथे लक्ष्मीचा वास, कारण गणपती हे सिद्धी आणि बुद्धीचे अधिपती आहे आणि जिथे गणपतींची पूजा होते तिथे लक्ष्मीचं वास आपोआप मानले जाते. गणपती आणि लक्ष्मी हे दोघंही एकत्रच पूजले जातात. गणपती म्हणजे प्रारंभ आणि लक्ष्मी म्हणजे फलप्राप्ती. गणपतीशिवाय कोणतेही कार्य सुरू होत नाही आणि कार्य यशस्वी झालं की त्याचं फल म्हणजे लक्ष्मीचं आगमन असतं. पुराणांमध्ये सांगितलं आहे की गणपतींना सिद्धी विनायक म्हणून संबोधलं जातं आणि सिद्धी लक्ष्मी त्यांच्या सेवेत असतात. लक्ष्मी ही धन, ऐश्वर्य आणि समृद्धीची देवी आहे, तर गणपती हे विघ्नहर्ता आहे. म्हणूनच एखाद्या घरात किंवा व्यवसायात गणपतीची आराधना केली की सर्व अडथळे दूर होतात आणि लक्ष्मीचं आगमन सोपं होतं. तिसरं शुभ चिन्ह म्हणजे कामांमध्ये अडथळे दूर होणे. गणपतींची पूजा का करतात? कारण प्रत्येक शुभकार्याच्या आधी विघ्न दूर व्हावेत म्हणून प्रथम गणपतीला वंदन केलं जातं. गणपतींना विघ्नेश्वर, विघ्नहर्ता आणि सिद्धिदाता म्हणतात. अडकलेली कामं हळूहळू गती घेऊ लागतात. नवे व्यवहार, नवी दिशा मिळते. मनातील गोंधळ, आळस किंवा ताण कमी होतो. म्हणजेच विघ्नहर्ता म्हणून गणपतीचं स्मरण केल्यावर अडकलेलं काम गती घेणं हेच तिसरं मोठं शुभ चिन्ह आहे. चौथं शुभ चिन्ह म्हणजे आरोग्यात सुधारणा होते. गणपती हे बुद्धी, बल आणि आरोग्याचे प्रतीक मानले जातात.
घरात गणपती पूजन, आरती किंवा नामस्मरण केल्याने मन शांत होतं, ज्यामुळे मानसिक ताण आणि चिंतेतून आराम मिळतो. शरीरात उत्साह वाढतो, कारण पूजा करताना उच्चारलेले मंत्र आणि श्लोक सकारात्मक स्पंदन निर्माण करतात. दुर्वा हे औषधी गुणधर्म असलेलं आहे, कारण दुर्व्यात नैसर्गिक तंतू, लवण, क्लोरीन आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील उष्णता, वात आणि स्नेह दोष संतुलित करतात, हृदय रक्तसंचार सुधारतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. मोदक आणि नैवेद्यात वापरला जाणारा तूप, नारळ, गुल हे सर्व आरोग्यासाठी उत्तम मानले गेले आहेत. श्री गणेशाय नमः हा बीज मंत्रच सर्व रोग आणि विघ्न नष्ट करणारा मानला जातो. त्याचप्रमाणे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हे केवळ कार्यसिद्धीसाठी नाही, तर मनःशांती आणि आरोग्य सुधारणा यासाठीही प्रभावी मानला जातो. गणपती आराधना केल्याने विघ्न नाहीसे होतात आणि आरोग्य समृद्धी वाढते. जुन्या लोककथांमध्ये असं म्हटलं आहे की गणपती घरात स्थिरावले की रोगराई आणि अशांती दूर होते. पाचवं शुभ चिन्ह म्हणजे स्वप्नांमध्ये शुभ संकेत दिसणे. घरात गणपती बसवल्यावर जेव्हा अशा शुभ स्वप्न दिसतात, ते सकारात्मक ऊर्जा, शांती, नशीब आणि प्रगतीचे संकेत असतात. थोडक्यात आपण बघू कोणत्या प्रकारचे स्वप्न असतात ते. उगवता सूर्य पाहणे हे नवीन सुरुवात, नवे यश, घरात आनंद व संपन्नता. पाणी किंवा झरे पाहणे हे मानसिक शांती, आरोग्यलाभ, नात्यात सौख्य. पांढरे फूल पाहणे हे शांती, पवित्रता, घरात प्रेम आणि आनंद. हत्ती दिसणे हे धनलाभ, बुद्धी वाढ, अडचणी दूर होणे. मंदिर पाहणे हे घरात धार्मिक संस्कार, मानसिक स्थिरता, सकारात्मक ऊर्जा. या प्रकारे स्वप्न पडणे हे शुभ संकेत मानले जातात. यापैकी जर कोणाला हे स्वप्न पडले असेल तर साधा उपाय करावा, तो म्हणजे स्वप्नानंतर थोडे ध्यान किंवा गणपती मंत्र जप ओम ग गणपत्ये नमः केल्यास त्याचा प्रभाव वाढतो. सहावं शुभ चिन्ह म्हणजे अतिथींचे आगमन होणे. गणपती आल्यानंतर घरात नातेवाईक, मित्र किंवा अतिथी येणे हे केवळ आनंदाचेच नाही, तर धार्मिकदृष्ट्याही शुभ मानले जाते. गणपती हे विघ्नहर्ता आणि मंगलमूर्ती आहे. जेव्हा बाप्पा घरात येतात तेव्हा वातावरणात सकारात्मक ऊर्जा वाढते. त्याचवेळी अतिथींचे आगमन लक्ष्मी आणि सौख्याचे आगमन मानले जाते. एक संस्कृत म्हण आहे, अतिथी देवो भव, म्हणजेच अतिथी हे देवतेसमान असतात. अतिथींचा आदर केल्यास देवतेच्या कृपेप्रमाणेच सौख्य, समृद्धी आणि मंगलकार्य येते. त्याचप्रमाणे दुसरी म्हण आहे, गृह स्वस्ती भवन सुख शांती, घरात शांती आणि सुख राहावे. गणपतीच्या पूजेने हे साध्य होते आणि अतिथींच्या स्वागताने ही शांती आणि आनंद वाढतो. थोडक्यात काय तर गणपती आल्यानंतर घरात येणारे अतिथी हे सौख्य, धन, शांती आणि मंगलकार्याचे वाहक आहेत. अतिथींचा आदर केल्यास देवतेच्या कृपेप्रमाणेच घरात समृद्धी येते. सातवा शुभचिन्ह म्हणजे पूजा देवघरात दिवा अखंड आणि स्थिर राहणे. दिव्याची जळती ज्योती घरातील नकारात्मक शक्ती दूर करते. दिवा अखंड जळत असेल तर देवाचे आशीर्वाद कायम राहतात, घरात सुख शांती टिकते. दिव्याची प्रकाशमान अवस्था पाहून मन प्रसन्न होते आणि घरात सौख्य वाढते. गणेश पूजेत दिव्याशी संबंधित एक लोकप्रिय ओवी आहे, ती म्हणजे प्रज्वलित दीपो सुखप्रद विघ्ननाशक गणेशवत. जळत असलेले दिवे सुख देतात आणि विघ्न दूर करतात, जसे गणेश करतात. थोडक्यात काय तर जर दिवा स्थिर जळत असेल तर घरात नकारात्मकता नाही, घरात देवाचा आशीर्वाद कायम आहे आणि मनात शांती व आनंद टिकतो. म्हणून मंडळी, गणपती बाप्पाचे आगमन हे फक्त पूजा आरतीपुरतं मर्यादित नाही, ते आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा, सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येतात. या सात शुभ चिन्हांकडे लक्ष द्या. जर ही चिन्ह आपल्या घरी दिसू लागली तर समजून घ्या की बाप्पा तुमच्यावर प्रसन्न आहेत. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.